टिनिटस म्हणजे कानात जोरजोरात आवाज येणे, ते एका कानात असू शकतात किंवा दोन्ही कानात असू शकतात. तर हे आवाज वेगवेगळ्या प्रकारचे असतात, म्हणजे कानात बेल वाजल्यासारखं वाटणं, ड्रम वाजल्यासारखं वाटणं. हा आवाज कधी कधी कंटिन्युअस पण येऊ शकतो, आधेमध्ये सुद्धा येऊ शकतो. तर याला कर्णनाद किंवा टिनिटस म्हणतात. तर हा टिनिटस होतो कशामुळे? तर हेडफोनचा वापर जास्त प्रमाणात झाला, आजकाल वर्क फ्रॉम होम असेल किंवा स्क्रीनचा वापर आहे, व्हिडिओ बघणं आहे, याच्यामुळे काय होतं की आपण हेडफोन्स वापरतो आणि हेडफोन्सचा जास्त प्रमाणात वापर झाला किंवा कुठलाही आवाज आपण खूप फ्रिक्वेन्सीच्या वरती जर ऐकलात तर त्याच्यामुळे सुद्धा टिनिटस होऊ शकतो. त्यामुळे नक्कीच हे जे काही डॉल्बीज आहेत, मोठमोठे स्पीकर्स आहेत, हे सारखं सारखं हे कानावरती मोठमोठे आवाज पडले तरी हा टिनिटस हा आजार होतो. पण ही कारणं सोडून पण काही वेगळी कारणं पण आहेत, जसं हायपरटेन्शन, डायबिटीसचं कॉम्प्लिकेशन म्हणून हा टिनिटस होतो. सर्वायकल स्पॉन्डिलोसिस, मायग्रेन ह्या आजारामध्ये पण कर्णनाद होतो. अंगात रक्ताचं प्रमाण कमी असेल तरी टिनिटस होतो. नेझल ट्यूब, ज्याला युस्टॅशियन ट्यूब बोलतात, जी नाकापासून कानापर्यंत असते आणि ज्यांना सर्दीचा त्रास आहे त्याच्यामुळे नेझल ब्लॉक झालं की हा टिनिटस होऊ शकतो. तर अशा वेगवेगळ्या कारणांमुळे हा आजार होऊ शकतो. तर याच्यावर उपचार म्हणजे काय की ज्या कारणामुळे झालेला आहे त्याच्यावरती प्रिकॉशन्स घेणे, हेडफोनचा वापर कमी करणे, जिथे मोठे आवाज आहेत तिथे डायरेक्टली जवळ न जाणं, जर सर्वायकल स्पॉन्डिल असेल, मायग्रेन असेल, अंगात रक्ताचं प्रमाण कमी असेल तर त्याच्यावरती उपचार करणं. पण कधी कधी कळत नाही, कारण खूप ठिकाणी आपण जातो आणि हा टिनिटस किंवा कर्णनाद असाच राहतो. कारण काही पेशंट असे येतात माझ्याकडे की बरेच दिवस त्याच्यावर ट्रीटमेंट चालू असते आणि कुठे रिझल्ट नसतो आणि मग आपण नाडी परीक्षेतून त्याचं योग्य निदान आणि उपचार करतो. कारण कुठलाही आजार कमी होण्यासाठी किंवा पूर्णपणे बरा होण्यासाठी योग्य निदान आणि उपचार हे गरजेचे आहेत. त्यामुळे तुम्हाला असं काही टिनिटस किंवा कर्णनाद असेल तर तुम्ही नक्कीच नाडी परीक्षण करून घ्या. त्याच्यानंतर आपण योग्य निदान आणि उपचार करतो. जाता जाता सांगते की घरगुती उपाय आपण काय करू शकतो, तर नाकामध्ये औषधी तेल किंवा तुपं टाकलात तरी हा टिनिटस लवकर बरा होतो. कारण सर्वायकल स्पॉन्डिलोसिससाठी आणि टिनिटससाठी सेम ट्रीटमेंट आहे. तर नाकात तेल टाकणं किंवा कर्णपूरण करणं ह्या क्लासिकल ट्रीटमेंट केल्यात, औषधी तुपाचा जास्तीत जास्त वापर केलात किंवा घरगुती तुपाचं जरी तुम्ही शरीरात रोजच्या रोज सेवन केलं, हेडफोनचा वापर कमी केला तर टिनिटस लवकर बरा होतो.